काय सांगू त्याचे प्रेम, देई वारंवार क्षेम.
काय सांगू त्याचे प्रेम, देई वारंवार क्षेम.
देई वारंवार क्षेम, देई वारंवार क्षेम.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार. ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील मत्तय शुभवर्तमान ह्याचा 5वा अध्याय आणि 26व्या वचनात आपण असे वाचतो की, मी तुम्हाला खचित सांगतो, दमडीन दमडी फेडीपर्यंत तू त्याच्यातून सुटणार नाहीस. प्रभू येशू ख्रिस्त हत्येसंबंधाने म्हणत आहे. तुम्ही ऐकले आहे की प्राचीन काळात लोकांना खून करू नका असे सांगितले होते आणि जो कोणी खून करेल त्याला न्यायालयात शिक्षा होईल. पण मी तुम्हाला सांगतो, जो कोणी आपल्या भावाला रागावेल त्याला न्यायालयात शिक्षा होईल आणि जो कोणी आपल्या भावाला नालायक म्हणेल तो न्यायसभेत शिक्षेस पात्र असेल आणि जो कोणी आपल्या भावाला मूर्ख म्हणेल तो नरकाच्या शिक्षेस पात्र होईल. म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त इथे असे म्हणतो की खून हा पापाचा शेवटचा परिणाम आहे. सुरुवात ही रागाने होते. रागामुळे ती व्यक्ती इतरांना नालायक समजते आणि शेवटी ती व्यक्ती त्याला मूर्ख वाटू लागते आणि म्हणून तो खून करण्यापर्यंत जातो. पापामुळे मनुष्य दोषी आहे आणि त्यासाठी शिक्षा नरक आहे. परंतु जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो तो देवाच्या क्रोधापासून वाचतो, नरकाच्या शिक्षेपासून सुटतो आणि आपल्या जीवनात प्रभू येशू ख्रिस्ताच्या स्वभावाचा अनुभव करतो. आपणही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून पापाच्या शिक्षेपासून म्हणजेच नरकापासून वाचविले जावे हीच प्रभूचरणी प्रार्थना. आमेन.